नमस्कार, मी प्रगती, Pragati's Masala Mantraमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत दोडक्याची भाजी. अगदी सर्वांना आवडेल अशी ही भाजी आहे. बऱ्याच जणांना दोडकं बिलकुल आवडत नाही, तर अशी आपण जी ही अनोखी भाजी जी बनवणार आहोत त्यामुळे ज्यांना पण दोडकं आवडत नाही त्यांना देखील आवडेल अशी ही भाजी. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात. दोडक्याचा किस बनवण्यासाठी मी इथे चार दोडके व्यवस्थित धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. आता आपण त्याचे हे वरचे असे साल काढून टाकणार आहोत. थोडा वेळ मी त्याला दहा ते पंधरा मिनिटे पाण्यामध्ये व्यवस्थित तसेच फ्रेश करून घेतलेले आहेत. बऱ्याच वेळा दोडक्याची भाजी खूप जणांना आवडत नाही, तर मग अशा प्रकारे जर तुम्ही किस करून जर त्याची भाजी बनवली तर सगळेच अगदी आवडीने खातील, खात्री आहे. तर हे अशा प्रकारे मी याची साल काढून घेणार आहे. मी इथे पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला किसणीच्या मदतीने हे असे बारीक व्यवस्थित असे किसून घ्यायचे आहे. तर हे किसणीच्या मदतीने मी हे अशा प्रकारे बारीक किसून घेतलेलं आहे. तर इकडे मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण तीन चमचे तेल ॲड करणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी ॲड केली आहे. मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये एक चमचा जिरे ॲड केलेत आणि पाच सहा कढीपत्त्याची पाने, त्यानंतर एक बारीक कट केलेला कांदा ॲड केला आहे. आता कांदा आपल्याला यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपला कांदा व्यवस्थित गुलाबी रंगामध्ये परतत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत, मी इथे लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती देखील मी यामध्ये ॲड करते. आता हा मसाला देखील आपल्याला यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मी इकडे अर्धी वाटी तुरीची डाळ भिजत घातलेली होती. तुम्ही तुरीच्या डाळीऐवजी मुगाची डाळ वापरली तरी चालेल. ती देखील आपल्याला आता यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. साधारण एक अर्धा तास अगोदर मी ही डाळ भिजू घातलेली होती, त्यामुळे मग ही फास्ट शिजते. आता हे सर्व व्यवस्थित परतून झाले, त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. आणि आता हा किसलेला दोडक्याचा किस आपण यामध्ये घ्यायचा आहे.
यामध्ये डाळीचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या भाजीला मस्त अशी चव येते. तर तुम्ही ह्या ऐवजी ह्या तुरीच्या डाळीऐवजी यामध्ये मुगाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ वापरली तरी चालेल. पण थोडीशी कोथिंबीर घालूयात. तर आता यामध्ये आपण अगदी थोडंसं असं पाणी टाकणार आहोत, खूप जास्त पाणी टाकणार नाहीये. आणि साधारण एक दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला आता ही व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आपली डाळ व्यवस्थित शिजली पाहिजे, कारण दोडक्याचा किस फास्ट शिजतो, परंतु डाळ शिजायला थोडासा वेळ लागेल. यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण बघूया आपली डाळ ही व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि या भाजीलाही मस्त प्रकारे असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ आता आपली भाजी ऑलमोस्ट तयार आहे. आपण गॅस बंद करूया आणि भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ही दोडक्याची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशी भाजी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. Thank you.